अवधूत चिंतन Shree gurudev Datt. श्री गुरुचरित्र पारायण अध्याय 19वा. औदुंबर महात्म्य, नावाड्याची त्रिस्थळी यात्रा, योगिनी कथा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः. नामधारक सिद्ध मुनीच्या चरणांना वंदन करून म्हणाला, अहो गुरु, तुमचा जय जयकार असो. तुम्ही संसार सागर तारक आहात. मी आजपर्यंत अज्ञानरूपी अंधारात झोपलो होतो, परंतु तुम्ही मला श्री गुरुचरित्र कथामृत पाजून जागे केले. आता मला पुढील कथा सांगा. नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धमुनींना आनंद झाला. ते म्हणाले, कृष्णा, पंचगंगा संगमावरील अमरेश्वराच्या जवळ असलेल्या औदुंबर वृक्षाखाली श्री गुरु नरसिंह सरस्वती वास्तव्य करीत होते. त्यावर नामधारकाने विचारले, स्वामी, अनेक पवित्र वृक्ष असतात, श्री गुरु औदुंबर वृक्षाखालीच वास्तव्य का करीत होते? औदुंबर वृक्षाखालीच त्यांचे इतके प्रेम का आहे? नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले, पूर्वी भगवान विष्णूंनी भक्त प्रल्हादाचे रक्षण करण्यासाठी नरसिंह अवतार धारण केला व प्रल्हादाचा छळ करणाऱ्या हिरण्यकशिपूचे पोट आपल्या नखाखाली फाडून टाकले. त्यावेळी ठार मारले. त्यावेळी त्या दैत्याच्या पोटातील भयंकर असे कालकूट विष त्यांच्या नखांना, बोटांना लागले होते. त्यामुळे त्यांच्या नखाची आग होऊ लागली. त्यावेळी नरसिंहाच्या नखाची आग शांत करण्यासाठी लक्ष्मी देवी औदुंबराची फळे घेऊन आल्या होत्या. नरसिंहांनी त्या फळात आपली नखे रोवली असता त्यांनी त्यांच्या नखाची व बोटाची आग नाहीशी झाली. त्यावेळी प्रसन्न झालेल्या लक्ष्मी आणि सरस्वती यांनी औदुंबराला वर दिला की, हे औदुंबरा, तुला सदैव खूप फळे येतील. तू कल्पवृक्ष या नावाने ओळखला जाशील. जे लोक तुझी सेवा करतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुझ्या केवळ दर्शनाने विषबाधा नाहीशी होईल, मनुष्य पापमुक्त होईल. तुझी सेवा करणाऱ्या निपुत्रिक स्त्रीला त्वरित पुत्रप्राप्ती होईल. जे दारिद्र्य असतील ते श्रीमंत होतील. जे लोक तुझ्या छायेत बसून जप तप अनुष्ठान करतील त्यांना अनंत पुण्याची प्राप्ती होईल. जे ज्ञानी होतील त्यांचे सर्व मनोरथ सिद्धीला जाईल. तुझ्या छायेतील पाण्यात जे स्नान करतील त्यांच्या गंगा स्नानाचे पुण्य प्राप्त होईल. तुझी सेवा करणाऱ्याला कोणतीही शारीरिक मानसिक व्याधी होणार नाही. ब्रह्महत्यादी महापातके नष्ट होतील. कलियुगात तू कल्पवृक्ष म्हणून ओळखला जाशील. आम्ही लक्ष्मीसह तुझ्याजवळ कायमचे वास्तव्य करू. असा हा औदुंबर वृक्ष कलियुगात कल्पवृक्ष म्हणून ओळखला जातो. अत्यंत क्रुद्ध असलेले भगवान नरसिंह औदुंबरापाशी शांत झाले. औदुंबराचे हे महात्म्य श्री दत्तात्रय स्वरूप श्री नरसिंह सरस्वती यांना माहीत होते, म्हणून त्यांना औदुंबर वृक्ष प्रिय होता. अमरेश्वराच्या जवळ 64 योगिनी वास्तव्य करीत होत्या. त्या योगिनी दररोज मध्यान्हकाळी श्री गुरूंच्याकडे येत असत व त्यांची पूजा अर्चा करून त्यांना आपल्या स्थानी नेत असत. तेथे त्यांची पूजा करून त्यांना उत्तम भोजन देत असत. त्यानंतर श्री गुरु पुन्हा औदुंबरापाशी परत येत असत. एकदा एका ब्राह्मणाला शंका आली, हे यती येथे अरण्यात राहतात, यांना भूक लागत नसेल का? हे भिक्षेसाठी गावात फिरताना दिसत नाहीत, मग हे खातात काय? यांना भोजन कोण देत असेल? त्यांचे नरसिंह सरस्वतीच्या हालचालीवर लक्ष ठेवले. त्यावेळी त्यांना नरसिंह सरस्वतीचे रूप इतके भयंकर दिसले की तो भयभीत होऊन पळून गेला. जे श्री गुरूंचा अंत पाहतात ते नरकात जातात, म्हणून श्री गुरूंची कधीही परीक्षा पाहू नये. परंतु नदीवर नौका चालविणाऱ्या एका साध्या भोळ्या नावाड्याचे फार भाग्यथोर. त्याला असे दिसले की मध्यान्हकाळी नदीतून 64 योगिनी आल्या. त्यांनी श्री गुरूंची पूजा केली. मग त्या श्री गुरूंना घेऊन नदीच्या प्रवाहात शिरल्या. त्या क्षणी नदी दुभंगली. सर्वजणी श्री गुरूंसह आत गेल्या व त्यांनी काही वेळाने श्री गुरूंना घेऊन बाहेर आल्या. मग श्री गुरु एकटेच स्वस्थानी गेले. ते दृश्य पाहून त्या नावाड्याला मोठे नवल वाटले. दुसऱ्या दिवशी पूर्वीप्रमाणे योगिनी आल्या व श्री गुरूंना बरोबर घेऊन नदीच्या प्रवाहात शिरल्या. त्या क्षणी नदी प्रवाह परत दुभंगला, वाट निर्माण झाली. योगिनी श्री गुरूंच्या सह आत शिरल्या. त्या क्षणी तो नावाडीही त्यांच्या मागोमाग आत शिरला. दुभंगलेल्या नदी प्रवाह पूर्ववत झाला. आत गेलेले त्या नावाड्याला मोठे आश्चर्य वाटले. तेथे त्याला इंद्राच्या अमरावती समान वैभव संपन्न नगर दिसले. त्या नगरात रत्नखचित गोपुरे होती. श्री गुरु तेथे जाताच त्या नगरातील लोक आरती घेऊन त्यांच्या पूजेसाठी आले. त्यांनी श्री गुरूंना एका मंदिरात नेऊन उच्च आसनावर बसविले व त्यांची यथासांग पूजा केली. पूजा झाल्यानंतर त्यांना उत्तमोत्तम भोजन देण्यात आले. भोजन झाल्यावर श्री गुरु बाहेर आले. त्याचवेळी श्री गुरूंचे त्या नावाड्याकडे लक्ष गेले. त्यांनी त्या नावाड्याला विचारले, तू येथे कशासाठी आला? तेव्हा तो नावाडी हात जोडून म्हणाला, स्वामी, मी तुमचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे. तुम्ही साक्षात त्रयमूर्ती अवतार आहात. संसार मायेत अडकले त्यांना तुमचे स्वरूप समजत नाही. या संसार सागरात बुडणाऱ्या लोकांचा उद्धार करणारे तुम्ही साक्षात त्रयमूर्ती दत्तात्रय आहात. त्यांना तुमचे दर्शन घडते, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्यांचे इहपर कल्याण होते. त्या नावाड्याने असे स्तवन केले असता श्री गुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, तुझे दैन्य दारिद्र्य गेले, तुझ्या मनात जी इच्छा असेल ती तू पूर्ण होईल. परंतु येथे जे काही तू पाहिलेस ते कुणालाही सांगू नको. जर वाच्यता केलीस तर तुझे खूप मोठे नुकसान होईल. असे सांगून तो त्या नावाड्यासह औदुंबरापाशी आले. श्री गुरूंचा निरोप घेऊन तो नावाडी आपल्या शेतात गेला. तेथे त्याला गुप्त धन सापडले. त्या धनामुळे त्याचे दुःख दारिद्र्य नाहीसे झाले. त्यांची बायका मुलेसह सुखी झाली. त्याला श्री गुरूंच्या आशीर्वादाने ज्ञानप्राप्तीही झाली. त्या दिवसापासून तो आपल्या कुटुंबासह श्री गुरूंची मनोभावे सेवा करू लागला. असेच काही दिवस गेले. माघ महिन्यातील पौर्णिमा आली. त्या दिवशी तो नेहमीप्रमाणे श्री गुरूंची सेवा करीत होता. तो श्री गुरूंना सहज म्हणाला, स्वामी, माघ महिन्यात प्रयाग स्नान अत्यंत पुण्यकारक समजले जाते. काशीचेही महात्म्य फार मोठे आहे असे मी ऐकतो. पण मी आहे हलक्या जातीचा, मी तिकडे कसा जाणार, मला कोण नेणार? त्याचे हे बोलणे ऐकून श्री गुरूंना त्याची दया आली. ते त्याला म्हणाले, चिंता करू नकोस. अरे कृष्णा, पंचगंगा संगम स्थान काशी प्रयागा समान आहे. अमरेश्वराचे वास्तव्य असलेले हे स्थानच प्रत्यक्ष काशी क्षेत्रच आहे. कोल्हापूरला दक्षिण गया असे म्हणतात. ज्याला उत्तरेकडील काशी, प्रयाग, गया ही त्रिस्थळी यात्रा करता येत नाही त्यांनी या त्रिस्थळेची यात्रा करावी, म्हणजेच तेच पुण्य प्राप्त होते. पण तुला उत्तरेकडील ती क्षेत्रे पाहावयाचे असतील तर चल माझ्या बरोबर, मी तुला ती दाखवतो. श्री गुरु नरसिंह सरस्वती व्याघ्र चर्मावर बसले होते. त्यांनी त्या नावाड्याला आपल्या मागे बसण्यास सांगितले व म्हणाले, मला नीट धरून ठेवतो. नावाडी व्यवस्थित बसला असता श्री गुरूंनी आपल्या दिव्य योग शक्तीने त्याला एका क्षणात प्रयाग क्षेत्री नेले. तेथे त्रिवेणी संगमात स्नान करून क्षणार्धात काशीस आले. तेथे विश्वनाथाचे दर्शन घेऊन पुढच्या क्षणी गयेला स्नान व दर्शन करून क्षणार्धात मूळ मुक्कामी परत आले. त्या नावाड्यांचे केवढे भाग्य! श्री गुरूंच्या कृपेने एका दिवसात त्याला त्रिस्थळी यात्रेचे पुण्य प्राप्त झाले. या घटनेने श्री गुरूंची कीर्ती सर्वत्र पसरली. मग त्यांनी औदुंबर क्षेत्र सोडून अनन्य जाण्याचे ठरविले. योगिनींनी हे समजताच त्यांना अतिशय वाईट वाटले. त्यांनी श्री गुरूंना इथेच राहण्याचा आग्रह केला. तेव्हा दयाघन श्री गुरु त्यांना समजावीत म्हणाले, मी या औदुंबर क्षेत्रात सूक्ष्म रूपाने राहीन, स्थूल रूपाने मी अन्य जाणार आहे. मी औदुंबरात अन्नपूर्णेला ठेवून जातो, तुम्ही इथेच राहा. हे स्थान गुरुस्थळ म्हणून प्रख्यात होईल. जे लोक येथे येऊन औदुंबराची, आमच्या पादुकांची व तुमची पूजा करतील त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. येथे अन्नपूर्णा आहे, तिची नित्यपूजा केली असता चारी पुरुषार्थ पूर्ण होतील. येथे पापविनाशी तीर्थ, काम्यक तीर्थ, सिद्धवरद तीर्थ आहे. या तीर्थात 7 वेळा स्नान केले असता ब्रह्महत्यादी पाप महापातके नष्ट होतील. 60 वर्षांच्या वांज स्त्रीला सुद्धा शतायुषी पुत्र प्राप्ती होईल. चंद्र सूर्यग्रहणाच्या दिवशी मकर संक्रांतीला व्यतिपादरी पर्वणी असताना तेथे स्नान केले असता गंगेच्या तीरावर ब्राह्मणाला 1000 गायी दान केल्याचे पुण्य लाभेल. येथे भक्तिभावाने एका सत्पात्री ब्राह्मणाला भोजन दिल्यास कोटी ब्राह्मणाला भोजन दिल्याचे पुण्य प्राप्त होईल. तेथील औदुंबर वृक्षाखाली पवित्र मनाने जप केल्यास त्याचे कोटीपटी पुण्य लाभेल. येथे एकादशी रुद्र जप केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळेल. येथे मंदगतीने प्रदक्षिणा घातल्यास पावलागणिक वाजपेय यज्ञाचे फळ प्राप्त होईल. 1 लक्ष प्रदक्षिणा घातल्यास कुष्ठरोग नाहीसा होईल. देवासमान शरीर कांती प्राप्त होईल. अशा रीतीने 64 योगिनींना औदुंबर क्षेत्राचे महात्म्य सांगून श्री गुरु भीमातीरी वसलेल्या गाणगापुरास गेले. सिद्धमुनी नामधारकास म्हणाले, गुरु महात्म्य हे असे आहे. सरस्वती गंगाधर म्हणतात, कामधेनू समान असलेले हे गुरुचरित्र जो भक्तिभावाने श्रवण करील त्याला चारी पुरुषार्थाची प्राप्ती होईल. त्याच्या घरी लक्ष्मीचे अखंड वास्तव्य राहील. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील औदुंबर वृक्ष महिमा, योगिनी प्रदक्षिणादीन दर्शन व वरप्रदान नावाचा 19वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. Shree gurudev Datt. अवधूत चिंतन Shree gurudev Datt. अध्याय 20वा. ब्राह्मण स्त्रीची पिशाच्च बाधा दूर केली. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारकाने सिद्धमुनींना विचारले, महाराज, श्री गुरु नरसिंह सरस्वती योगिनींना आशीर्वाद देऊन गाणगापुरास गेले तरी ते गुप्त रूपाने औदुंबर क्षेत्री राहिले असे तुम्ही सांगितले. त्याचा प्रत्यक्ष अनुभव कधी कोणाला का आला? श्री गुरु गाणगापुरास गेल्यानंतर तेथे पुढे काय झाले हे सविस्तर सांगा. मला ते ऐकण्याची फार इच्छा आहे. नामधारकाने असे विचारले असता सिद्धमुनींना फार आनंद झाला. ते म्हणाले, नामधारका, औदुंबराचे महात्म्य किती सांगावे. आजपर्यंत अनेक चमत्कार झाले आहेत, ते सगळे सांगणे शक्य नाही. पण त्यातील एक मोठा अद्भुत चमत्कार सांगतो, तो लक्षपूर्वक ऐक. शिरोळ नावाच्या गावात गंगाधर नावाचा एक ब्राह्मण होता. त्याची पत्नी शांत सरळ स्वभावाची होती. कशाच काही त्यांना कमी नव्हते.
परंतु त्यांना एक मोठं दुःख होतं. त्यांना झालेला मुलगा जगत नसे. एक पिशाच त्यांना झालेल्या मुलाला मारून टाकीत असे. त्यांना 5 पुत्र झाले, पण त्यातील कोणीही जगला नाही. त्यामुळे ती ब्राह्मण स्त्री अतिशय दुःखी झाली होती. मुले जगवीत होती म्हणून त्या अनेक नवसायस व्रते उपवास केले, अनेक देवदेवतांना आराधना केली, उपासना केली, पण कशाचाही म्हणून उपयोग झाला नाही. त्यामुळे ती पती पत्नी अतिशय निराश, उदास, दुःखी झाली. त्यावर काय उपाय करावा? प्रत्येक वेळी मुलगा जन्मास आला असता मरतो, याचे कारण काय आणि यावर उपाय काय, असे गंगाधराच्या पत्नीने त्याच गावातील एका विद्वान ब्राह्मणाला विचारले असता त्या ब्राह्मणाने त्यावर बराच विचार केला. त्याने अंतर्ज्ञाने सर्व काही ओळखले. मग तो तिला म्हणाला, तुझे पूर्वजन्मीचे कर्मच त्या दुर्भाग्याला कारणीभूत आहे. पूर्वजन्मी तू शौनक गोत्रातील एका ब्राह्मणाकडून ऋण घेतले होतेस, त्याचे कर्ज तू फेडले नाहीस, त्यामुळे तुझ्याकडे अनेक वेळा मागणी केली, पण तू त्या धनाचा अपहार केलास, त्याला फसविलेस. तो द्रव्यलोभी होता. शेवटी त्याने पैशासाठी प्राण सोडले. त्याला मृत्यूला तूच कारणीभूत झालीस, त्यामुळे तुला दुहेरी पातक लागले. त्या ब्राह्मणाच्या मृत्यूनंतर त्याची उत्तरक्रियाही केलेली नाही, त्यामुळे तो पिशाच झाला आहे. तो तुझा गर्भपात करतो आणि मुलांचा जन्म झालाच तर मग त्याला मारून टाकतो. यातून सुटण्याचा एकच मार्ग आहे, त्या ब्राह्मणाची तू उत्तरक्रिया कर, म्हणजे त्याला सद्गती प्राप्त होईल. श्राद्ध कर्माच्या निमित्ताने त्याच्या शौनक गोत्रातील ब्राह्मणास 100 रुपये दान म्हणून दे, म्हणजे त्या ब्राह्मणाच्या द्रव्याचा अपहार केल्याचा दोष जाईल. अगोदर तू कृष्णा तीरी जाऊन 1 महिना उपवास कर. तेथे कृष्ण पंचगंगा संगमावर अनेक तीर्थे आहेत. तेथे औदुंबर वृक्ष आहे. तेथे तू औदुंबराची आराधना कर. तेथील पाप विनाशी तीर्थात स्नान करून औदुंबराला 7 वेळा पाणी घाल. श्री गुरूंच्या चरणावर अभिषेक करून यथासांग पूजा कर. असे 1 महिनाभर कर. तेथे श्री गुरु नरसिंह सरस्वतीचे वास्तव्य आहे. मी सांगितले तसे सर्व केलेस की नरसिंह सरस्वतीच्या कृपेने तू पापमुक्त होशील, तू शतायुषी पुत्र होईल. ब्राह्मणाला 100 रुपये द्यायचे, ते नंतर ही सर्व कर्मे त्या ब्राह्मणाच्या प्रित्यर्थ करावायची आहे, त्यामुळे तुझे सर्व दोष जातील. तुझ्याजवळ धन नसेल तर चिंता करू नको. तू मनोभावे श्री गुरूंची सेवा कर, ते कनवाळू आहेत, ते तुला पापमुक्त करतील. हे ऐकून त्या ब्राह्मण स्त्रीचे समाधान झाले. मग ती औदुंबर क्षेत्री गेली. तिथे तिने संगमात स्नान करून श्री गुरु चरणाची पूजा केली. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातल्या. त्याचप्रमाणे 3 दिवस सर्व काही यथासांग केले. तिसऱ्या दिवशी ती झोपेत असता तो आत्महत्या केलेला ब्राह्मण तिच्या स्वप्नात आला व तिला दरडावून म्हणाला, तू माझे 100 रुपये दे, नाहीतर तुला ठार मारीन. इतकेच काय, पण मी तुझा वंश वाढू देणार नाही. तुझे सगळे प्रयत्न व्यर्थ आहेत, तुला पुत्र होणार नाही, झालाच तर तो जगणार नाही. असे म्हणून तो पिशाच ब्राह्मण तिला मारण्यासाठी धावला. भयभीत झालेली ती स्त्री औदुंबरा आड लपली. तेथे तिला श्री गुरु दिसले. ती त्यांच्या मागे लपून बसली. श्री गुरूंनी तिला अभय दिले. मग त्यांनी त्याच पिशाच ब्राह्मणाला दरडावून विचारले, काय रे, तू या स्त्रीला कशासाठी मारतो आहेस? त्यावर तो पिशाच म्हणाला, ब्राह्मण म्हणाला, स्वामी, या स्त्रीने गतजन्मी माझ्या धनाचा अपहार केला होता, त्या दुःखाने मी प्राणत्याग केला. स्वामी, आपण कृपाळू आहात, कनवाळू आहात, तुमचे सर्वावर प्रेम आहे. तुम्ही या स्त्रीची बाजू घेऊन पक्षपात करू नये. त्यावर श्री गुरु संतापून म्हणाले, तू माझ्या भक्ताला त्रास दिलास तर मी तुला शिक्षा करेन. मी सांगतो तसे वाग, यातच तुझे कल्याण आहे. ती जे काही देईल ते मुकाट्याने स्वीकार. तुला मान्य नसेल तर ताबडतोब चालू लाग. माझ्या भक्ताचे रक्षण कसे करायचे ते मी पाहीन. मी माझ्या या भक्तांची वंशवृद्धी करीन. आता जर पुन्हा परत आलास तर तुला मी कडक शिक्षा करीन. श्री गुरुंनी असे ठणकावून सांगितले असता वरमलेला तो पिशाच ब्राह्मण श्री गुरुंना वंदन करून म्हणाला, स्वामी, माझे भाग्य थोर म्हणून मला आज तुमचे दर्शन घडले. आता माझा उद्धार करा. तुम्ही आज्ञा करा तसे मी वागेन. त्यावर श्री गुरु म्हणाले, त्या ब्राह्मण स्त्रीने तुझे उत्तर कार्य केल्यावर 10व्या दिवशी तुला सद्गती प्राप्त होईल. त्या ब्राह्मण पिशाच्याने ते मान्य केले. मग श्री गुरु त्या ब्राह्मण स्त्रीला म्हणाले, तुझ्याजवळ जे काही थोडेफार धन असेल ते त्या ब्राह्मणाच्या नावाने खर्च कर. अष्टतीर्थात स्नान करून औदुंबराला जलाभिषेक कर. तसे केलेस की तुझे ब्रह्महत्या पाप नाहीसे होईल, तुला दीर्घायुषी कन्या पुत्र होतील. हे सगळे त्या स्त्रीने स्वप्नात पाहिले, ऐकले. तिला एकाएकी जाग आली. तिने डोळे उघडून इकडे तिकडे पाहिले तर कोणीच दिसत नव्हते. स्वप्नात पाहिलेल्या फक्त गुरुमूर्ती तिच्या मनात ठसली होती. स्वप्नात श्री गुरुंनी सांगितले ते सर्व काही तिने केले. ती ब्रह्महत्या पातकापासून मुक्त झाली व त्या पिशाच्यालाही मुक्ती मिळाली. एके दिवशी रात्री श्री गुरुंनी तिला स्वप्नात दर्शन दिले. 2 नारळ तिच्या ओटीत घालून ते म्हणाले, आता तू व्रताने उद्यापन कर, तुला शतायुषी आणि ज्ञानी पुत्र होतील, तुमची वंशवृद्धी होईल. आता कसलीही चिंता करू नको. श्री गुरुंनी असे सांगितले असता त्या ब्राह्मण दाम्पत्याला अतिशय आनंद झाला. त्यांनी श्री गुरुच्या आज्ञेनुसार व्रताचे उद्यापन केले. ते ब्राह्मण स्त्री शापमुक्त झाली. काही दिवसांनी त्या स्त्रीला श्री गुरूंच्या कृपाआशीर्वादाने 2 पुत्र झाले. मोठ्या पुत्राचे मौजीबंधन केले व धाकट्या पुत्राने त्याच्या तिसऱ्या वर्षी चुडाकर्म विधी करण्याचे निश्चित केले. परंतु चुडाकर्म विधीच्या आदल्या दिवशी मध्यरात्री तो मुलगा अचानक आजारी पडला आणि मरण पावला. आई वडिलांना अतिशय दुःख झाले. मुलाचे प्रेत मांडीवर घेऊन ती ब्राह्मण स्त्री मोठ्या मोठ्याने रडू लागली. नात्या गोत्यातील लोक जमले. सर्वांनी परोपकारीने समजून घालण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. ते लोक म्हणाले, जे विधी लिखित असते ते टळत नाही, देवांनाही मरण टळत नाही, ते आपल्यासारख्या माणसांची काय व्यथा. काळ हा मोठा बलवान आहे. लोकांनी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ते तिला पटत नव्हते. ती म्हणाली, असे कसे होईल? औदुंबर क्षेत्री वास्तव्य करणारे श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रयांचे अवतार आहेत. तुला दीर्घायुष्य पुत्र होतील असा त्यांनी मला आशीर्वाद दिला आहे, तरीही असे कसे घडले? श्री गुरूंच्या वचनाला कमीपणा येत असेल तर विश्वास तरी कोणावर ठेवायचा? आता मला मरण आले तर बरे होईल, आता मी प्राणत्याग करीन असे म्हणून श्री गुरूंना दोष देऊ लागली. ती म्हणाली, स्वामी महाराज, तुमचे वचन खोटे कसे ठरले? तुमचे वचन म्हणजेच ब्रह्मवाक्य, त्याला आज तडा गेला. तुम्ही ध्रुवाला बिभीषणाला वर दिला, ते तरी खरे कसे मानायचे? तुम्ही माझी उपेक्षा केली. वाघाला घाबरलेली गाय एखाद्या आश्रयाला जावी आणि त्यानेच तिचा घात करावा असे ते घडले.
रंजले गांजलेले अनेक लोक मोठ्या आशेने औदुंबर क्षेत्री येतात, तुमची सेवा करतात. आता त्यांनी विश्वास कसा ठेवायचा? आता तुमची उपासना कोण आणि कशासाठी करील? असे बोलून ती अतिशय शोक करू लागली. प्रेताला कवटाळून ती रात्रभर रडत होती. अंत्यविधीसाठी पुत्राचे प्रेत देत नव्हती. आता मलाही जाळा असे म्हणू लागली. लोक नाईलाजाने घरी परत गेले. त्याचवेळी तेथे एक ब्राह्मण बालब्रह्मचारी आला. त्याने त्या ब्राह्मण स्त्रीला शांत करण्याचा प्रयत्न केला. इतकी कथा सांगून सिद्धमुनी नामधारकाला म्हणाले, नामधारका, तो बालब्रह्मचारी म्हणजेच मनुष्यवेश धारण केलेले श्री गुरु नरसिंह सरस्वती होते. त्यांनी त्या स्त्रीला शांत करण्यासाठी जो उपदेश केला तो मी तुला सांगतो. ग्रंथकार सरस्वती गंगाधर सांगतात की हे श्री गुरुचरित्र भक्तिभावाने श्रवण पठण करणारा मनुष्य शतायुषी होईल. त्या ग्रंथाचे परमश्रद्धेने श्रवण करणाऱ्याला कोणतीही शारीरिक व्याधी होणार नाही, झाली असल्यास ती तात्काळ नाहीशी होईल. हे माझे शब्द सत्य माना. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील ब्रह्मसम परिहार ते प्रेतजननी शोक नावाचा 20वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. Shree gurudev Datt. अध्याय 21वा मृत बालक सजीव केला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. सिद्ध योगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, त्या ब्रह्मचार्याने ज्या मेलेल्या मुलाच्या आईची विचारपूस केली व तिचे सांत्वन करीत म्हणाले, हे बाई, तू विनाकारण शोक का बरे करतेस? मला सांग, या जगात कोणी चिरंजीव झाला का? जो जन्माला आला त्याला मृत्यू अटळ आहे. हा संसार म्हणजे पाण्यावरील बुडबुडा आहे. हा देह पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश या पंचमहाभूतापासून बनलेला आहे. ही पंचमहाभूते विलग झाली की या देहाचा नाश होतो. त्या पंचमहाभूताचे गुण मायापाशांनी माणसाच्या ठिकाणी भ्रम निर्माण करतात. त्यामुळे पुत्र, मित्र, पत्नी इत्यादी विषयी आसक्ती निर्माण करतात. ते गुण तीन आहेत, ते म्हणजेच सत्व, रज व तमोगुण. सत्वगुणामुळे देव, रजोगुणामुळे मनुष्य व तमोगुणामुळे दैत्य निर्माण होतो. या गुणामुळेच कर्मे घडत असतात. कर्म चांगले वाईट असे असेल त्यानुसार त्यांचे फळ मिळते. गुणानुसार इंद्रियांच्या भोगाची वासना प्रबळ ठरते व सुख दुःख भोगून पुढे येतात. पूर्वकर्मानुसार प्राणी जन्मास येतात व देह प्रारब्ध भोगतात. कल्पवर्षे आयुष्य असणाऱ्या देवऋषींनाही अंत असतो, मग मनुष्याची काय व्यथा? देहावस्था सतत बदलत असते. जन्म, बालपण, तारुण्य, वार्धक्य व शेवटी मृत्यू हे सर्व अटळ असते. मृत्यूनंतर जीवात्मा पुन्हा नवीन देह धारण करतो. हे जन्म मरणाचे चक्र सतत चालू असते. जे ज्ञानी असतात ते जन्म मृत्यूचे सुख दुःख मानत नाहीत. जन्मास येणाऱ्या प्रत्येकाची ललाटरेषा ब्रह्मदेवाने लिहून ठेवलेली असते. प्रत्येकाचे जे पूर्वजीत असते त्यानुसार प्रत्येकाला तशी गती सद्गती प्राप्त होते. म्हणून कोणी बालपणी मरतो तर कोणी म्हातारपणी. स्वप्नात दिसलेले धन जसे खरे मानता येत नाही त्याप्रमाणे देहादिकाची खात्री देता येत नाही. आजपर्यंत तू कोणकोणत्या योनीत जन्म घेतलास हे तुला सांगता येईल का? तू मनुष्य योनीत जन्म घेतला होतास असे मानले तर त्या प्रत्येक जन्मात तू कोणाची आई होतीस, कोणाची पत्नी होतीस, तुझे आई वडील कोण होते हे तुला सांगता येईल का? नाही ना. मग आता या जन्मात पुत्राचा वियोग का म्हणून विनाकारण शोक करतेस? हा देह पंचभौतिक आहे. हा देह चर्म, मांस, हाडे, मूत्र याचा नश्वर गठ्ठा आहे. कसला पुत्र आणि कसला मृत्यू? तू विनाकारण शोक करीत आहेस. आता हे मुलाचे प्रेत अग्निसंस्कारासाठी देऊन मोकळी हो. ब्रह्मचार्याने असे परोपरीने समजावले असता ती ब्राह्मण स्त्री म्हणाली, स्वामी, तुम्ही मला जो उपदेश केला तो मला पटतो, पण तरीही माझ्या मनाचे पूर्ण समाधान होत नाही. प्रारब्ध हेच जर अटळ असेल तर परमेश्वराची भक्ती कशासाठी करावयाची? परिस्पच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने झाले नाही तर कधी घडते का? मी भाग्यहीन दुर्दैवी म्हणून श्री गुरूंना शरण गेले. त्यांनी मला अभय दिले. मी त्यावर विश्वास ठेवला. ताप आला तर मनुष्य वैद्याकडे जाऊन औषध घेतो. नरसिंह सरस्वती त्रयमूर्तीचा अवतार आहे. त्यांनी मला वर दिला तो असत्य कसा ठरेल? मी त्यांच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवला. असे असतानाही मला हे पुत्रवियोगाचे दुःख का भोगावे लागत आहे? श्री गुरूंचे वचन खोटे कसे ठरले? आता मी कोणावर विश्वास ठेवू? त्यापेक्षा मरण बरे. आता मी प्राणत्याग करते. त्या ब्राह्मण स्त्रीला प्राणत्यागाचा अटळ निश्चय पाहून ब्रह्मचारी तिला म्हणाला, आता तुझा निश्चय ठाम असेल तर मी तुला सांगतो तसे कर. तू श्री गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवलास, तुला पूर्णायुषी पुत्र झाला, पण त्याला मृत्यू आला म्हणून तू श्री गुरूंच्याकडे जा आणि तेथे तुला वर मिळाला त्या कृष्ण पंचगंगा तीरावरील औदुंबराखाली मुलाचे प्रेत ठेव व तेथे प्राणत्याग कर. ब्रह्मचार्याने तसे सांगितले असता ते त्या ब्राह्मण स्त्रीला पटले. मग ती मुलाचे प्रेत पोटाशी बांधून औदुंबराजवळ गेली. तिथे पुत्राचे प्रेत गुरुपादुकाजवळ ठेवले. तिचा पतीही तिच्या बरोबर होता. ती स्त्री गुरुपादुकावर डोके आपटून आक्रोश करू लागली. लोकांनी पुत्राचे प्रेम अंत्यसंस्कारासाठी मागितले, पण रात्र झाली तरी ते प्रेत देण्यास तयार होईना. आता तर निर्जन जागी रात्री थांबणे योग्य नाही. प्रेताला दुर्गंधी सुटली की ही बाई प्रेत आपल्याकडे देण्यास तयार होईल. आता आपण घरी जाऊ व उद्या सकाळी येऊ असे सर्व लोक आपापल्या घरी निघून गेले. इकडे आक्रोश करणाऱ्या त्या स्त्रीला रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी ग्लानी आली व त्या क्षणी स्थितीत तिला झोप लागली. झोपेत असताना तिला स्वप्न पडले. स्वप्नात तिला एक जटाधारी योगी दिसले. त्यांनी सर्वांगाला भस्म लावले होते. व्याघ्र चर्म परिधान केले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष माळा होत्या. त्यांच्या हातात त्रिशूळ होते. असे ते योगी औदुंबराजवळ आले व त्या शोकाकुल स्त्रीला म्हणाले, तू आम्हाला दोष देऊन विनाकारण शोक का बरे करत आहेस? तुझ्या मुलाला काय झाले आहे? मी आत्ताच त्याच्यावर उपाय करतो. असे बोलून त्यांनी त्या मुलाच्या सर्वांगाला भस्म लावले. मुलाचे तोंड उघडून त्यांनी त्यात प्राणवायूचा संचार केला. आता तुझा पुत्र जिवंत होईल असे तिला आश्वासन दिले. हे स्वप्न पाहून तिला अचानक जाग आली. ध्यानी मनी ते स्वप्न असे मनाशी म्हणत ती आश्चर्यचकित झाली. मुलाच्या प्रेताकडे पाहून ती पुन्हा रडू लागली. आपले दैवच खोटे, तेथे देवाला दोष देण्यात काय अर्थ? श्री गुरुंना तरी दोष का बरे द्यायचा असा विचार करीत तिने मुलाच्या प्रेताकडे पाहिले. ते मूल थोडी हालचाल करत आहे असे तिला दिसले. तिने प्रेताला हात लावला तो ते गरम लागले. त्या प्रेतात जीव आला आणि तो मुलगा उठून आपल्या आईला बिलगला. त्या बाईला ही भूताटकी तर नाही ना असे क्षणभर वाटले, पण तसे काही नव्हते. तो मुलगा खरोखरच जिवंत झाला होता. त्या बाईने अत्यंत आनंदाने त्या मुलाला छातीशी घट्ट धरले. तिला एकाएकी प्रेमपाणा फुटला. ती मुलाला स्तनपान देऊ लागली. तिने आपल्या पतीला जागे केले. आपला मुलगा जिवंत झालेला पाहून त्याला अतिशय आनंद झाला. ही सर्व श्री गुरु नरसिंह सरस्वतीची अगाध लीला. त्यांनी त्या ना खात्री पटली. मग त्या पती पत्नीने स्नान करून मुलासह औदुंबरास प्रदक्षिणा घातल्या. श्री गुरूंचे अनेक परीने स्तवन करून क्षमा याचना केली. श्री गुरूंच्या पादुकांची यथासांग पूजा करून भक्तिभावाने श्री गुरूंचे स्तवन केले. त्याचवेळी गावातील ब्राह्मण मुलाच्या प्रेतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी तेथे आले. मुलगा जिवंत झालेला पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. सर्वांनी श्री गुरूंचा जय जयकार केला. मग त्या ब्राह्मण पती पत्नी तेथे ब्राह्मण भोजन घालून मोठा आनंद उत्सव केला. ही कथा सांगून सिद्धयोगी नामधारकास म्हणाले, नामधारका, औदुंबर क्षेत्राचा महिमा कसा आहे याची एक कथा मी तुला सांगितली. अशा अनेक कथा आहेत. औदुंबर तळी श्री गुरूंचे कायमचे वास्तव्य असते. तेथे जाऊन श्री गुरूंची सेवा केली तर सर्व इच्छा पूर्ण होतात. याचा अनुभव अनेकांनी घेतला आहे. श्री गुरूंची चरणपूजा केली असता वंध्यासी पुत्र संतान लाभते. दारिद्र्य मनुष्याला लक्ष्मी प्राप्ती होते. रोगी माणसाला आरोग्य लाभते. कधीही अपमृत्यू येत नाही. श्री गुरूंची भक्तिभावाने पूजा केली असता सर्व मनोकामना पूर्ण होतात. जो कुष्ठरोगी असेल त्याचे श्री गुरु चरणाशी पूजा केली असता सर्व शरीर सुवर्ण कांती समान होते. याविषयी संदेह बाळगू नये. श्री गुरु चरण पादुकांची पूजा केली असता हृदयविकार, गंडमाळा, अपस्मार इत्यादी दोष नाहीसे होतात. मंदमती, बहिरा, मुका, पंगू, रक्तपितीग्रस्त यांनी औदुंबर सेवा केली असता सर्व दोष जातात. चतुर्विधी पुरुषार्थाची प्राप्ती होते. श्री गुरूंचे वास्तव्य असलेला औदुंबर म्हणजेच या कलियुगातील कल्पवृक्षच होय. नामधारका, श्री गुरु नरसिंह सरस्वतीचा महिमा किती सांगावा आणि कसा सांगावा. सरस्वती गंगाधर म्हणतात, श्री गुरुचरित्र म्हणजे प्रत्यक्ष कामधेनू आहे. त्याचे भक्तिपूर्वक श्रवण पठन केले असता सर्व इच्छा पूर्ण होतात. अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील मृतपुत्र संजीवन नावाचा 21वा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रय अर्पणास्तु. Shree gurudev Datt.